भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून डोंबिवलीत दोनशे गृहनिर्माण संस्थांच्या इमारतीच्या रूफटॉपवर मोफत सोलर ऊर्जाचे पॅनल उभे करून देण्याचा आज निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाअंतर्गत आता या सोसायट्या याचा लाभ घेणार आहेत. सौर ऊर्जा अंतर्गत सोसायटीत जिन्यावरील लाईट, पाण्याचा पंप, दिवे अशा अनेक कामासाठी लागणारी वीज बचत होण्यासाठी सोलर पॉवर युनिटच्या छतावर बसविण्याचा मुहूर्त डोंबिवलीचे आमदार आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाला आहे. एकूण दोनशे गृहनिर्माण सोसायटी या योजनेचा फायदा घेणार आहेत. ही सुविधा त्यांना केंद्र आणि राज्य शासनामार्फत मोफत देण्यात येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून येथील काम सुरू करण्यात आलेले आहे. त्यातील आज डोंबिवलीतील स्नेह या गृहनिर्माण सोसायटीमध्ये याचा मुहूर्त करण्यात आला. Bureau report, Dombivli fast. यांचा आज वाढदिवस आहे, काय भावना, काय आपली प्रतिक्रिया?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी जो देशाला संदेश दिला होता, अपारंपरिक ऊर्जा त्याची जास्तीत जास्त निर्मिती झाली पाहिजे आणि म्हणून डोंबिवली मतदारसंघामध्ये सर्व गृहनिर्माण सोसायट्यांच्या रूफटॉपवरती आपण त्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून त्यांचे असणारे जे कॉमन मीटर आहेत की ज्यामधून स्टेअरगेटची लाईट्स किंवा पाण्याचे मीटर्स ज्याला म्हणतो, या सगळ्या मीटर्सचे त्याला त्यामध्ये जॉईन करून देण्याचं काम करणार आहोत. आणि त्यामुळे त्यांच्या बिलामध्ये बिलामध्ये सोसायटीच्या बिलामध्ये पन्नास टक्क्याची सेविंग ही त्यामध्ये होणार आहे आणि कोणत्याही त्या गृहनिर्माण सोसायटीला त्यामध्ये एकही रुपया खर्च करावा लागणार नाही. अशा प्रकारचं हे मॉडेल मला असं वाटतं की देशामध्ये पहिलं मॉडेल असावं, ते डोंबिवली शहरामध्ये सुरू करण्यात आलं आहे. स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून त्यांना ओला कचरा आणि सुका कचरा विघटनासाठी सुद्धा डस्टबिन देण्याचं काम मतदारसंघामध्ये आज कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू झालं आहे.
किती सोसायटींनी याचा फायदा घेतला आहे? किती?
जवळजवळ दोनशे सोसायट्यांपेक्षा जास्त सोसायट्यांनी यामध्ये आम्हाला आम्हाला हे करायचं आहे असं आम्हाला पत्र दिलेलं आहे, परंतु त्याचे करार आणि हे सगळं या सर्व प्रक्रिया आता पाईपलाईनमध्ये आहेत.